आज आपण मस्त चमचमीत झणझणीत असा बेत बनवला आहे. त्यामध्ये शेवची भाजी, तोंडी लावण्यासाठी मेथीचा घोळाणा, जोडीला कांदा, लिंबू आणि मस्त गरम अशी भाकरी बनवतोय. शेवची भाजी बनवण्यासाठी इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतला आहे. दोन कांदे आपल्याला लांब लांब मोठे मोठे कट करून घ्यायचे आहेत. हे कांदे आपल्याला भाजायचे आहेत, त्यामुळे मोठे मोठे कट केले तरी चालेल. टोमॅटो देखील एक मी इथे कट करून घेते. इथे तव्यामध्ये मी सुकं किसलेलं खोबरं अर्धा कप घेतलं आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्ये मी तेल घातलेलं नाही आहे, असंच भाजून घेते आहे. किसलेल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचे तुकडे देखील घेऊ शकता, पण खोबरं किसलेलं असलं की ते लवकर भाजतं आणि छान बारीक होतं. आता हे मी काढून घेते, याचा कलर बदलला आहे. आणि त्यामध्येच आता एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत आणि तीळ घालायचे आहेत दोन चमचे. हे थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याचा देखील थोडासा कलर बदलला की मी हे काढून घेते. आणि त्याच तव्यामध्ये आता कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत इथे मी खोबरं, जिरे आणि तीळ बारीक करून घेणार आहे. हे कोरडं साहित्य आहे त्यामुळे हे मी आधी बारीक करून घेते. पाणी न घालता हे आपल्याला बारीक करायचं आहे. हे मी इथे बारीक करून घेतलं आहे. आता इथे कांदा थोडासा भाजला गेला आहे. सुरुवातीला मी यामध्ये तेल घातलं नव्हतं, थोडासा भाजल्यानंतर मग मी यामध्ये तेल घालते. आणि कांदा अजून थोडासा कलर बदलला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित भाजला गेला की यामध्ये लसणाच्या पाकळ्या दहा ते बारा घालायच्या आहेत, अर्धा इंच आलं घालायचं आहे. आणि आता मी याचा गॅस बंद करते आणि असंच हे गरम आहे त्यामध्येच आलं लसूण परतून घ्यायचं आहे. आणि हे आता आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेते थंड होण्यासाठी. खोबरं, तीळ, जिरे ज्यामध्ये बारीक करून घेतलं त्यामध्येच हे घातलं आहे मी. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि पाणी न घालता हे मी असं वाटण बनवून घेतलं आहे. एकदम स्मूथ वाटून घ्यायचं आहे. यामध्ये टोमॅटो होता त्यामुळे वरून पाणी घालण्याची मसाला बारीक करताना अजिबात गरज नाही आहे. आता इथे मी कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. नेहमीच्या भाजी आमटीपेक्षा थोडंसं जास्तीचं तेल मी इथे वापरलं आहे. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. तुम्हाला जर यामध्ये कमी तेल घालायचं असेल तर कमी तेल घालू शकता. यामध्ये जे वाटण बनवलं आपण ते घालायचं आणि या वाटणाला छान तेल सुटेपर्यंत हे आपल्याला लो टू मीडियम हीटवरती परतून घ्यायचं आहे, छान असं भाजून घ्यायचं आहे. एका बाजूला यामध्ये घालण्यासाठी मी पाणी गरम व्हायला ठेवते आहे. शेवभाजी छान कटदार होण्यासाठी यामध्ये आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. मसाला आता इथे छान असा भाजला, इथे आपण पाहताय याला मस्त असं साईडनी तेल सुटलंय. मसाला व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे, नाहीतर त्या मसाल्याचा कच्चा फ्लेवर या शेवभाजीमध्ये लागू शकतो. याला तेल सुटल्यानंतर कांदा लसूण मसाला मी इथे तीन ते चार चमचे घालतीये. हा कमी तिखटाचा आहे त्यामुळे मी थोडंसं जास्ती वापरलं आहे. याला देखील छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. गरम पाणी मी यामध्ये घालतीये. थोडंसं सुरुवातीला पाणी घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती आता झाकण ठेवायचं. लो हीटवरती फक्त एक मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे. एका मिनिटानंतर याचं झाकण काढायचं आणि यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. जेवढा तुम्हाला त्याचा रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता इथे आपल्याला हाय हीटवरती ठेवायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला उकळी येईपर्यंत हाय हीट ठेवायची आणि याला उकळी आल्यानंतर मग आपल्याला गॅसची हीट लो हीटवरती ठेवायची आहे. याला उकळी आली की यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालतीये. हे सगळं आता छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून लो हीटवरती सात ते आठ मिनिटे हा रस्सा व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. हा रस्सा शिजतोय तोपर्यंत आपण मेथीचा घोळाणा बनवायचा आहे. त्यासाठी इथे माझ्याकडे स्वच्छ केलेली निवडलेली मेथी फ्रीजमध्ये होतीच, ती मी घेतली आहे. ही मेथी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन ते तीन वेळा. मेथी आपण शिजवणार नाही आहे, त्यामुळे व्यवस्थित धुवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर त्यातलं पाणी निथळून काढायचं आणि मेथी छान एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे. कट केलेली मेथी मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. यामध्ये एक कांदा, अर्धा छोटा टोमॅटो घालायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, एक चमचा कच्चं तेल घालायचं आहे. हे सगळं आता आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने देखील मिक्स करून घेऊ शकता. हाताने मिक्स केल्यामुळे ते छान एकजीव होतं, मेथीला देखील छान असं पाणी सुटतं आणि हा मसाला व्यवस्थित त्याला लागला जातो. मस्त असा मेथीचा घोळाणा तयार आहे. आपली ही भाजी देखील तयार झाली आता. अप्रतिम असा याचा सुवास येतोय. मस्त झणझणीत कटदार अशी ही भाजी दिसतीये. सगळ्यात शेवटी मस्त गरम गरम अशी मी भाकरी बनवतीये. तुम्ही या आपल्या recipe कुठल्या गावातून कुठल्या शहरातून बघताय मला कमेंट करून नक्की सांगा आणि यातली तुम्हाला कुठली recipe सगळ्यात जास्त आवडली हे देखील मला कमेंट करून सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe नक्की करा. शेवची भाजी बनवल्यानंतर जेवतानाच शेव वाढून घ्यायची. अगोदर त्यामध्ये घालून ठेवली तर खूप जास्ती भिजेल, तर अगोदर मी हा रस्सा घालून घेते, त्याच्यावरती शेव घालायची आहे. चमचमीत झणझणीत शेवची भाजी, मेथीचा घोळाणा, जोडीला कांदा, लिंबू आणि भाकरी, मस्त जबरदस्त असा बेत आपला तयार आहे.